नमस्कार. स्टार प्लस वाहिनीवरील प्रसिद्ध मालिका कहाणी घर घर की आणि सोनी टी व्हीवरील लज्जामध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारा अभिनेता सचिन कुमार यांचे निधन झाले आहे. अंधेरीतील त्याच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने त्याचे मृत्यू झाले. सचिन हा अक्षय कुमार यांचा आतेभाऊ होता. सचिन कुमार अवघ्या बेचाळीस वर्षाचा होता. मिळालेल्या माहितीनुसार रात्री सचिन झोपण्यासाठी आपल्या बेडरूममध्ये गेला, परंतु सकाळी दरवाजा न उघडल्याने दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला गेला. यावेळी सचिन त्यांना मृतावस्थेत आढळून आला. सचिनच्या जाण्याने छोट्या पडद्यावरील हरहुन्नरी कलाकार हरवल्याची भावना व्यक्त केली जात आहे. सचिनच्या आकस्मिक निधनावर टीव्ही क्षेत्रातील अनेक कलाकार मंडळींनी दुःख व्यक्त केलं आहे. त्यांची खूपच कमी वयात प्राणज्योत मालवल्याने मालिका विश्वातून हळहळ व्यक्त केला जात आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेता सचिन कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.